आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
की साधारण दहा बारा दिवसांपूर्वी राज्यामध्ये डॉक्टर संपदा मुंडे ह्या डॉक्टरने ऑन ड्युटी असताना सुसाईड केलं. सुसाईड नोट म्हणून तिने तिच्या हातांवरती आरोपींची नावं लिहिलेली असताना स्पष्ट पुरावे शासनासमोर आढळलेले असून सुद्धा तिच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये हे येतं की संपदा मुंडेने फक्त आत्महत्या केली असल्यामुळे हे प्रकरण इथेच बंद झालं पाहिजे. पण मला असं वाटतं की साधारणतः राज्यातल्या जनतेलाही हे वाटतं की आरोपींची नावं जर हातावर ठळकपणे होती आणि त्यातही भाजपच्या पूर्व खासदारांचं नाव या प्रकरणाशी जोडलं गेल्यावर जर राज्याचे मुख्यमंत्री दोनच दिवसात त्यांना क्लीन चिट देत असतील तर हा व्यवस्थेने घेतलेला बळी आहे असं वाटतं. आणि ह्या संपदा मुंडेंना आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी आज राज्यभरातलं युवक काँग्रेस रस्त्यांवर उतरलं होतं. ह्यामध्ये आज भारतीय युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि प्रभारी देखील सहभागी झाले होते. आम्ही ह्याची पूर्वकल्पना प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून दिल्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री आणि सरकार इतकं बिथरलं होतं की त्यांनी साधारणतः अठ्ठेचाळीस तास आधीपासून मुंबईमध्ये पोलीस तैनात केला होता. आणि आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, राष्ट्रीय अध्यक्षांना जर कालपासून तुम्ही पोलीस कस्टडीमध्ये ठेवत असाल तर याचा अर्थ आमच्या आवाजाला आणि आम्ही उचललेल्या पावलाला तुम्ही घाबरत आहात. आणि आजही आम्ही जेव्हा आंदोलन करण्यासाठी रस्त्यांवर उतरलो त्यावेळेला अक्षरशः त्यांनी चार ते पाच गाड्या भरून युथ काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना अरेस्ट केली आहे. मग ह्यावरून एकच सिद्ध होतं की जेव्हा जेव्हा ही सत्ता कोणाला तरी घाबरते त्यावेळेला ती फक्त पोलीस प्रशासनाला पुढे करते. आणि आज आमच्या ह्या आंदोलनाच्या माध्यमातून एकच मागणी आहे की संपदा मुंडेच्या हत्येमागे जे जे लोक आहेत त्या सगळ्यांना अरेस्ट झाली पाहिजे, त्यांच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. आणि जी एस आय टी स्थापन केली त्या एस आय टीमध्ये एक बाहेरची व्यक्ती निपक्षपातीपणे चौकशी करण्यासाठी नेमली गेली पाहिजे. आणि हेच जी काही विनंती आम्ही आता करणार नाही, कारण आम्ही ही चिंगारी लावली आहे, याचं रूपांतर आगीत होण्याची वाट आता देवेंद्र फडणवीसांनी पाहिली नाही पाहिजे.
Thank you thank you.
हमारे राष्ट्रीय अध्यक्ष उदय भानु चिब, प्रदेश अध्यक्ष शिवराज मोरे जी, इन सबके नेतृत्व में हमने आंदोलन किया है. जो डॉक्टर ऑन ड्यूटी थी सुसाइड कर ले, आज कितनी बड़ी बात है. और चीफ मिनिस्टर अगले दिन जाके वहाँ पे बोलता है मैं क्लीन चिट देता हूँ. वो कौन होते क्लीन चिट देने वाले? कोर्ट में फिर आप ताला लगा दो जब इनको ही सारे निर्णय लेने. हमारी मांग खाली ये है, हमारी बहन को न्याय मिलना चाहिए. आज उस उनके माँ बाप ने इतनी मुश्किल से आज उसको पढ़ाया होगा, डॉक्टर बनाया होगा, आज उन पे क्या बीत रही होगी आप खुद बताइए मुझे. आज हमारी बहन की न्याय की लड़ाई हम यहाँ लड़ने आए थे. धन्यवाद.
आज किसे मिलने वाले हैं मंत्रालय में, किसको मिलने जाने वाले हैं कि पुलिस के पास पहुंचे?
हम हमारी मांग लेके मुख्यमंत्री जी के निवास जाने वाले थे, उसी बीच हमें यहाँ पे पुलिस उठा के लेके आ चुकी है और हमारे कुछ साथी तो गए हैं, उनको भी अरेस्ट कर लिया गया है. ये इनकी तानाशाही तो नहीं चलेगी. हमारी बहन को हम न्याय दिला के रहेंगे.
आपका अगला कदम क्या होगा? आपको न्याय नहीं मिलेगा तो?
हम ऐसे ही आंदोलन करते रहेंगे. यूथ कांग्रेस पहले भी सड़कों पे उतरती आई है, आगे भी उतरती रहेगी.
हम सब ये आवाज इसलिए उठा रहे हैं, हम सब मिलने गए थे भीड़ में, उनके माता पिता से मिले और उनकी डिमांड थी कि एस I T की फॉर्मेशन होनी चाहिए और एस I T में वो लोग होने चाहिए जो बी जे पी और बी जे पी के जो मुख्यमंत्री फर्नांडिस हैं उसके रिमोट कंट्रोल से ना चले, मतलब कोई जजेस हो, कोई न्यूट्रल लोग हो। लेकिन जो एस I T के नाम पे जो खोखला दिखावा फर्नांडिस जी ने किया वो भी निंदनीय है। उन ऑफिसर्स को लगा दिया जो रिमोट कंट्रोल से उसके इशारों से चलते हैं, तो ये एक दिखावा था। इससे संपदा को और उनके परिवार वालों को इंसाफ नहीं मिलेगा। उसको इंसाफ मिले, यही संघर्ष आज यूथ कांग्रेस ने किया है। हमारे दो अध्यक्ष शिव जी के।
जिस तरह से मुख्यमंत्री के बंगले का घेराव करने की कोशिश आप लोगों ने की और पुलिस नहीं जाने दी, क्या कहेंगे पुलिस की इस कार्रवाई?
पुलिस तो रोकेगी ना, क्योंकि पुलिस तो मुख्यमंत्री के इशारों में चल रही है। और ये जो डिपार्टमेंट है वो मत भूलिए कि संपदा का जो बलात्कार जिसने किया वो सब इंस्पेक्टर पुलिस डिपार्टमेंट से ही तो है। तो ये सब लोग जो है, उस जो लोग जिनकी आवाज को दबाया जा रहा है, जो इतने मजबूत नहीं है या मार्जिनलाइज लोग हैं, उनको दबाने की कोशिश ही तो हो रही है ना। इससे बड़ी गुंडागर्दी और क्या होगी। लेकिन ये सब भूल रहे हैं कि हम राहुल जी के सिपाही हैं। राहुल जी ने उनके परिवार, संपदा के परिवार से बात की और हमें कहा है कि संघर्ष की लड़ाई
को चालू रखेंगे। याद रखिए, आम्बेडकर साहब की जमीन है, गांधी की जमीन है और यहाँ पे अत्याचार अन्याचार बिल्कुल कोई महिला भारत की सहन करके नहीं लेगी।
मुख्य मांगे क्या है?
हमारी मुख्य मांग यही है कि एस I T की गठन हो और उसकी पूरी तरीके से जांच पड़ताल हो। जो जो आरोपी है उनको उसकी शिक्षा मिलनी ही चाहिए, उनके परिवार के साथ न्याय होना चाहिए। संपदा मुंडे जैसे डॉक्टर जिन्होंने इतनी पढ़ाई की, इतनी आगे बढ़ी जो महिला, उस महिला के साथ ऊपर अगर इतना घोर अन्याय हो रहा है तो मतलब आज कमजोर महिला जो पढ़ी लिखी नहीं, अशिक्षित है, उसके साथ में क्या क्या होता होगा जो अपनी आवाज भी नहीं उठा पाती होगी। महिला कांग्रेस, यूथ कांग्रेस, यूथ कांग्रेस, यूथ कांग्रेस, यूथ कांग्रेस, महिला शक्ती, महिला शक्ती, काँग्रेस पार्टी, काँग्रेस पार्टी, राहुल गांधी, राहुल गांधी, वर्षाताई, वर्षाताई।
आज जो आंदोलन पहले तो किया गया है, ये युवक कांग्रेस के अध्यक्ष हमारे शिवराज भाई के अंडर, उनके अंडर गाइडेंस पे हम लोग ने सब किया गया है। मैं खुद कल्याण जिला का, कल्याण डोंबिवली का जिला युवक कांग्रेस का अध्यक्ष हूँ। हमारा सिर्फ युवक कांग्रेस का एक ही मांग है करके जो डॉक्टर संपदा मुंडे का जो केस है, उनमें वो केस में हमें खाली एक फेयर एस I T, fair कर मतलब जो भी चाहिए, एक वन साइडेड डिसीजन नहीं चाहिए। ये जो चोर सरकार है, भाजपा की चोर सरकार है, इनके जो नतीजे हैं, मतलब जो इनके ये, तो हमें वो नहीं चाहिए। हमें एक फेयर एस I T चाहिए और कुछ नहीं। जब जब ऐसा होगा तब तब युवक कांग्रेस इनके सम्मान में उतरेगी, महिलाओं के सम्मान में उतरेगी। भाजपा का काम ही है ये वोट चोरी। भाजपा ने बोला था बेटी पढ़ाओ बेटी बचाओ, लेकिन आज उनके ही राज में ना बेटी पढ़ ना बच रही है, ना कुछ है, ना ना उनकी इज्जत की जा रही है। तो हमें, हम लोग का यूथ कांग्रेस का एक ही बोलना है, हम तीव्र आंदोलन करेंगे अगर ये फेयर एस I T नहीं हुई तो। जय हिंद, धन्यवाद।
Thank you, thank you.
करतायत आणि राज्यातही तशाच पद्धतीचं वातावरण आहे. ज्या पद्धतीनं आज एका गुन्हेगारांच्या मागे सरकार उभं आहे आणि त्याच्या विरोधामध्ये संपदा मुंडेंना न्याय देण्यासाठी आम्ही या ठिकाणी जेव्हा आंदोलन करतो तर आमचा आवाज दाबतात, आमच्यावर कारवाई केली जाते. तर हीच जो विरोधाभास आहे या सरकारचा तो समोर आहे. मुख्यमंत्री कुठल्याही तऱ्हेची चौकशी झाली नसताना संपदा मुंडेच्या जे काही मारेकरी असतील किंवा तिचं जे का ज्या पद्धतीच्यावर अत्याचार केले त्याला क्लीन चिट देण्याचं काम करतायत. कोणाच्या पाठीशी उभा आहे सरकार, हे याचा विचार केला पाहिजे. यु काँग्रेस कशासाठी आले आहे? ती मुलगी महिला, शिक्षित महिला, युवा होती, त्या युवा बहिणीला न्याय मिळाला पाहिजे. ती ज्या पद्धतीनं तिच्यावरती जे अत्याचार झाले, ती ज्या पद्धतीनं तिचं अजूनही कळलं नाही की कळत नाही की तिचा खून झाला होता का आत्महत्या केलेली आहे. त्यामुळे याच्या मुलाशी जेव्हा जाण्यासाठी मागणी करतात त्यावेळेला सांगतात की एस I T नेमली, एस I T नेमलेली नाही, नंतर कळतं एक अधिकाऱ्याला पाठवलेलं आहे. त्यामुळे हे सगळ्या गोष्टी आहेत ते झाकण्याचा प्रयत्न होतोय आणि आम्ही त्याच्या विरोधात आवाज उचलत राहणार आहोत.
इलेक्शन आणि तोंडावर आलेला आहे, त्या संपूर्ण जो प्रकार सगळीकडे चाललेला आहे, वोट वोट चोरीचा आपण उल्लेख केला, तर काय परिणाम दिसेल येणाऱ्या इलेक्शनवर याचा आणि काँग्रेसची रणनीती काय असेल यावर?
असं आहे की वोट चोरीच्या संदर्भामध्ये आता पूर्णपणे लोकशाही उद्ध्वस्त करण्यासाठी कशा पद्धतीनं हे आक्रमण करताय ते दिसलेलं आहे. हे ज्या पद्धतीनं द्रौपदीचं वस्त्रहरण करायला दुःशासन दुर्योधन होते, त्याच पद्धतीनं आता लोकशाहीचं वस्त्रहरण हे दुर्योधन आणि दुःशासन या भारतीय जनता पक्षामध्ये बसून करतायत आणि त्यामुळे याच्या विरुद्ध आवाज आम्ही उचलत राहणार आहोत. या निवडणुकीमध्ये देखील हा मुद्दा राहणारच आहे. लोकांच्या समोर गेलेला आहे की चुकीची मतदार यादी असूनही त्याच्यावरती निवडणूक करण्यासाठी हे लोक चाललेले आहेत. हे का केलं जात आहे? सगळे विरोधी पक्ष मिळून आवाज उचलतायत. राज्य लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाचं महत्व असतं किंवा पक्षांचं महत्व असतं, तरी देखील तुम्ही त्यांना त्या ठिकाणी बाजूला सारताय आणि निवडणुका घेताय. हे कशासाठी करताय? भारतीय जनता पक्षाच्या इच्छेसाठी. जनता याचं उत्तर देईल.
संपदा मुंडेंना न्याय, संपदा मुंडेंना न्याय, बलात्कारांना पाठीशी घालणाऱ्या सरकारचं करायचं काय? पाठीशी घालणाऱ्या सरकारचं करायचं काय? संपदा के सम्मान में, संपदा के सम्मान में, युवा कांग्रेस मैदान में, संपदा के सम्मान में, युवा कांग्रेस।
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.